नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून 10 लाखाच्या वर रुग्णांना मी काउन्सिलिंगद्वारा चांगल्यात चांगलं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या व्हिडिओद्वारा पण तुम्हाला मी चांगलं चांगलं मार्गदर्शनच देऊ इच्छितो, कारण की जितकं तुम्हाला चांगल्या छोट्या छोट्या गोष्टीबद्दल नॉलेज मिळालं तितकं तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं बेटर होऊ शकतं. मित्रांनो, की मी तुम्हाला नेहमी या व्हिडिओद्वारा सांगत असतो की फक्त आयुर्वेदिक औषधीच्या भरोश्यावर न राहता किंवा डॉक्टरांकडे न जाता घरच्या घरी काही फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स असे आहेत की जे तुम्हाला जे काही तुमच्या सेक्च्युअल लाईफ चांगलं बेटर करण्यासाठी जे तुम्हाला व्हिटॅमिन्स पाहिजे, मिनरल्स पाहिजे आणि हार्मोन, टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढण्यासाठी जे काही म्हणजे तुम्हाला मिनरल्स पाहिजे ते सगळं आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या फ्रूट्समध्ये अवेलेबल आहे. आणि ते कंझ्युम करून जर तुमचं सेक्च्युअल लाईफ बेटर होत असेल आणि ते पण कमी खर्चामध्ये होत असेल, त्याच्यामध्ये मला खूप आनंद आहे. तर मित्रांनो, असंच आपल्या एका म्हणजे किचनमध्ये कॉमनली आढळणारं फ्रूट जे आपल्या घरामध्ये असतं ते आहे संत्र. संत्र्याचं तुम्हाला बेनिफिट तुम्हाला माहीत आहे की जर निंबूनंतर जर जास्तीत जास्त व्हिटॅमिन सीचं जर प्रमाण जर असेल तर ते आहे फक्त संत्र्यामध्ये. रोजचे तुम्ही 2 ते 3 संत्रे, सकाळी एक, दुपारी एक, रात्री एक पण संत्रे घेऊ शकता. जेव्हा तुम्ही संत्रा म्हणजे फक्त वरची साल तुम्हाला काढायची आहे, पण आतलं जे आहे ते तुम्हाला जास्त जास्त चावायचं आहे. जर तुम्ही फ्रूट्स पण आपलं ज्यूस पण बनवत असाल तर काही न काढता तुम्ही ज्यूस बनवा, जेणेकरून तुम्हाला फायबर पण भेटले पाहिजे, जे तुमच्या गट हेल्थसाठी किंवा गट बॅक्टेरियासाठी चांगलं असतं. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सीच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये अँटी इम्युनिटी म्हणजे अँटीऑक्सिडंट आहेत, तर त्याच्यामध्ये आपली इम्युनिटी पॉवर पण वाढवते. आपल्या इंडियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं आहे, ते पण याच्यामध्ये खूप जास्त आहे. व्हिटॅमिन B1, B12, B6 सगळं याच्यामध्ये प्रमाण आहे. कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे पण याच्यामध्ये असल्यामुळं आपले हार्मोनल लेवल आपले मेंटेन ठेवण्यासाठी खूप मदत होते. आणि दिवसभरचा तुम्हाला थकवा वाटत असेल, चिडचिडपणा वाटत असेल किंवा तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल, काही काम करण्याची इच्छा होत नसेल, तरी जर तुम्ही याचा रोजचा एक ग्लास ज्यूस जर घेतला तर तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. आणि सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट तुम्हाला सांगतो, जर 3 ते 4 संत्र्यांचा ज्यूस आणि त्याच्याबरोबर एल आर्जिनिन पावडरचं सॅचेट त्याच्यामध्ये जर टाकलं तर एल आर्जिनिनचे बेनिफिट तुम्हाला डबल भेटतील, कारण की हे कॉम्बिनेशन याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हिटॅमिन्स, मिनरल्स वगैरे सगळं मिळणार. याच्यामध्ये तुम्हाला एल आर्जिनिन, फोल्विक ॲसिड आणि झिंक भेटणार. तर याच्यामुळं तुमचं स्पर्म प्रोडक्शन, तुमची स्पर्म क्वालिटी, तुमचे शुक्रजंतू वाढण्यासाठी याचं तुम्हाला खूपच बेनिफिट होऊ शकतो. म्हणून जर तुम्ही एल आर्जिनिन बरोबर जर संत्र्याचा ज्यूस घेतला तर तुम्हाला इनफर्टिलिटीचे काही प्रॉब्लेम असतील, शुक्राणूचे काही प्रॉब्लेम असतील, ते पण दूर होण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.